सारकिन्ही ग्रामपंचायत येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. दिनांक सव्वीस जानेवारी रोजी ग्रामपंचायत सारकिन्ही येथे सरपंच श्री राम पाटील आंबेकर यांच्या परवानगीने सारकिन्ही येथील नुकताच बीएसएफमध्ये निवड झालेला जवान चिरंजीव नितीन परमेश्वर आंबेकर यांच्या हस्ते ध्वजपूजन व ध्वजारोहण करण्यात आले. सर्व ध्वजारोहणाचा कार्यक्रम गावचे सरपंच श्री राम पाटील आंबेकर, उपसरपंच सौ वनिताताई अनिल चव्हाण व सदस्य सौ संध्या संदीप आंबेकर, सौ सीमा निलेश राठोड, श्री प्रभाकर सुखदेव आंबेकर, श्री नितीन रामकृष्ण आठवले, श्रीमती सुनीता धनंजय खंडारे तसेच ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायत सारकिन्ही श्री ज्ञानेश्वर वासुदेवराव बिचारे, रोजगार सेवक श्री गणेश राजाराम आंबेकर, ग्रामपंचायत कर्मचारी श्री प्रकाश विठ्ठलराव आगे, रास्तभाव दुकानदार श्री अनिलभाऊ हरिश्चंद्र चव्हाण तसेच जिल्हा परिषद शिक्षण समिती अध्यक्ष श्री किशोर पाटील आंबेकर, उपाध्यक्ष गोपाल रामधन चव्हाण तसेच सर्व सदस्य व शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच बचत गटाचे सीआरपी व आशा सेविका तसेच आरोग्य सेवक श्री किरण प्रकाश चव्हाण, गावातील सर्व नागरिक हजर होते. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा कार्यकारी संपादक, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.